श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी तुम्हाला एका अतिशय पवित्र आणि विशेष दिवसाबद्दल सांगणार आहे. उद्या म्हणजे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे वैकुंठ चतुर्दशी. हा दिवस आपल्या सर्वांच्या जीवनात खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी होते हरिहर भेट. हरिहर भेट म्हणजे नेमके काय, तर भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांचा अद्भुत संगम. या दिवशी दोन्ही देव एकमेकांना भेटतात आणि एकमेकांना आपापल्या प्रिय वस्तू अर्पण करतात. म्हणूनच या दिवशीचा प्रत्येक क्षण शुभ आणि मंगल मानला जातो. हरिहर भेट म्हणजे भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांचा दैवी संगम. हरी म्हणजे पालनकर्ता विष्णू आणि हर म्हणजे संहारकर्ता शंकर. या दोघांचं एकत्र येणं म्हणजे सृष्टीचं सं हरिहर भेट आपल्याला सांगते की प्रेम आणि शक्ती दोन्ही आवश्यक आहेत. जेव्हा भक्ती आणि संतुलन एकत्र येतात तेव्हा जीवन मंगलमय होते. म्हणून म्हणतात, हरिहर भेट झाली म्हणजे जगात शांती, प्रेम आणि एकता निर्माण झाली. वैकुंठ चतुर्दशी म्हणजे काय, तर या दिवशी भगवान विष्णू स्वतः वैकुंठातून बाहेर येऊन भगवान शंकरांना भेटायला येतात. दोन्ही देवांमध्ये आजच्या दिवशी भक्तीचा आणि प्रेमाचा संगम होतो. विष्णू म्हणजे पालनकर्ता आणि शंकर म्हणजे संहारकर्ता. दोघे एकत्र आले की निर्माण, पालन आणि संहार या ते या तिन्ही गोष्टीचं संतुलन साधलं जातं. म्हणूनच या दिवशी दोन्ही देवांची पूजा केल्यास जीवनात समतोल येतो आणि भक्तांना दोघांचा आशीर्वाद प्राप्त होते, प्रिय असतो. पण या दिवशी दोन्ही देव एकमेकांना आपली प्रिय वस्तू देतात, म्हणजेच एकमेकाप्रती आदर आणि प्रेम व्यक्त करतात. म्हणूनच याला म्हणतात हरिहर भेट. हरिहर भेट म्हणजे काय, हे हे आहे दोन देवांच्या एकत्वाचं प्रतीक. हरी म्हणजे विष्णू पालनकर्ता आणि हर म्हणजे शंकर जो संहारकर्ता आहे. दोघांचं एकत्र येणं म्हणजे सृष्टीचा संपूर्ण संतुलन. जिथं पालन आहे तिथं संहार आहे आणि जिथं संहार आहे तिथं नव्याने निर्माण होणारं जीवन आहे. म्हणूनच हरिहर भेट म्हणजे सृष्टीच्या चक्राचं संतुलन. या दिवशी प्रत्येक भक्तांनी दोन्ही देवाची एकत्र पूजा करावी. सकाळी अंगो अंघोळ करून घर स्वच्छ करावं. पूजेसाठी दोन थाळ्या तयार कराव्यात आणि दुसऱ्या थाळीत तुळशीपत्र ठेवावं, जे विष्णूला अर्पण करायचं असतात. घरात शक्य असल्यास भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांच्या मूर्ती किंवा चित्र एकत्र ठेवावं. दिवा लावावा, धूप दीप करावा आणि दोघांना नमस्कार करावा. या दिवशी उपवास करणं देखील अत्यंत शुभ मानलं जातं. काही लोक देव एक वेळेच अन्न खातात तर काही पूर्ण उपवास ठेवतात. रात्री भगवान विष्णूचं नामस्मरण करतात आणि शिवनामाचा जप करतात. या दिवशी विष्णू सहस्त्रनाम पठण आणि शिवमहिमा स्तोत्र म्हणणं विशेष फलदायी मानले जाते, कारण या दिवशी दोन्ही देव जागृत असतात. एका पौराणिक कथेनुसार एकदा भगवान विष्णूंनी भगवान शंकरांना विचारलं की हे देवदेवा, मी तुला माझ्या हृदयातील प्रेम कसं दाखवू शकेन? तेव्हा भगवान शंकरांनी सांगितलं की मला तुझी भक्ती पुरेशी आहे. पण तरीही विष्णूंनी त्यांच्या वैकुंठातून निघून पृथ्वीवर आले आणि भगवान शंकराच्या कैलासावर पोहोचले. तेव्हा भगवान शंकर ध्यानात मग्न होते. विष्णूंनी त्यांच्यासमोर बेलपत्र ठेवले आणि हात जोडून नमस्कार केला. काही वेळानंतर शंकरांनी डोळे उघडले आणि पाहिलं की भगवान विष्णू समोर उभे आहेत. तेव्हा त्यांनी आपल्या तुळशी माळेतून एक पान तोडलं आणि ते विष्णूंना अर्पण केलं. त्या क्षणी दोन्ही देवांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान झळकत होते. दोघंही एकमेकांकडे पाहून हसले आणि म्हणाले, आपण दोघं वेगळं नाही, आपण दोघं एकच आहोत. मी तुझ्यात आहे आणि तू माझ्यात आहेस. त्या दिवसापासून ह्या तिथीचं नाव पडलं वैकुंठ चतुर्दशी आणि त्या भेटीचं नाव पडलं हरिहर भेट. या दिवशी हरीला बेल अर्पण करणे आणि हराला तुळशी वाहणे याचा अर्थ केवळ पूजा नाही, तर एकता आणि प्रेम व्यक्त करणं आहे. म्हणजे आपलं मन, दयाळूपणा आणि भक्ती एकत्र आणणं आहे. जेव्हा आपण दोन्ही देवांची एकत्र पूजा करतो तेव्हा आपल्यात प्रेम आणि संतुलन निर्माण होतं. म्हणूनच म्हटलं जातं, हरिहर भेट म्हणजे आपल्या जीवनातलं आपल्या जीवनातील समरसता आणि श्रद्धेचं प्रतीक. या दिवशी अनेक ठिकाणी विशेष हरिहर पूजा केली जाते. काही ठिकाणी शिव विष्णू मंदिरात रात्रभर जागरण केलं जातं. भक्त संकीर्तन करतात, हरिनाम गातात, रामरक्षा पठण करतात आणि प्रभातकाळी दोन्ही देवांची संयुक्त आरती केली जाते. असे मानले जाते की या दिवशी केलेली आरती जीवनातील सर्व संकटे दूर करते. शास्त्रात सांगितलं आहे की वैकुंठ चतुर्दशीला केलेली लाखो यज्ञाच्या फळासमान असते, कारण या दिवशी भगवान शंकर आणि भगवान विष्णू दोघेही अत्यंत प्रसन्न असतात. जो भक्त या दिवशी दोन्ही देवांची पूजा करतो त्याचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्याला वैकुंठ प्राप्तीचा मार्ग मिळतो. या दिवशी तुम्ही घरी शक्य असल्यास दोन्ही देवांच्या मूर्तीसमोर एकत्र दीपदान करा. बेलपत्र आणि तुलसी दोन्ही ठेवून दोन्ही देवांची एकत्र प्रार्थना करा. असा संकल्प करा की माझ्या घरात नेहमी प्रेम, शांतता आणि भक्ती राहो आणि माझ्या मनात कधीही राग, मत्सर वा द्वेष राहू नये. कारण हरिहर भेट म्हणजे एकत्वाचं प्रतीक आहे. जिथं एकता आहे तिथं परमेश्वराचं वास्तव्य आहे. रात्र झाली की तुम्ही दिवा लावून विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा आणि मग शिवलिंगावर थोडं पाणी आणि दूध अर्पण करा. दोन्ही देवांची आरती करा आणि झोपण्यापूर्वी म्हणावं, हरिहर भेट झाल्याचा आनंद मला अनुभवू दे. हे प्रभू, माझ्या मनात दोघांचं प्रेम सदैव राहू दे. वैकुंठ चतुर्दशीचा दिवस म्हणजे आत्मशुद्धीचा दिवस आहे. या दिवशी मनातल्या वाईट गोष्टीचं विसर्जन करून चांगल्यापणाचा स्वीकार करायचा असतो. हरी आणि हर दोघांची एकत्र पूजा करून आपण आपलं मन संतुलन करतो, म्हणून हा दिवस आपल्या जीवनातील अत्यंत शुभ असतो. तर मंडळी, उद्या चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जेव्हा सूर्योदय होईल, दिवे घरात दिवे लावा, धूप लावा आणि दोन्ही देवांना नमस्कार करा. हरीला बेल अर्पण करा आणि आणि हराला तुलसी वाहा आणि मनापासून म्हणा हर हर महादेव, जय श्री विष्णू. दोन्ही नावे एकत्र घेतली की जीवनातील सर्व अडथळे दूर करतात. आपण आपण हरींना कधीच बेलपत्र वाहत नाही आणि आणि शिवांना कधीच तुलसी अर्पण करत नाही, पण या दिवसाचं महत्त्व आहे म्हणून या दिवशी दोन्ही देवाला म्हणजेच हरीला बेलपत्र अर्पण करा आणि शिवांना शिवाला म्हणजेच हराला तुलसी अर्पण करा. हे दोन्ही नावे एकत्र घेतली की जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. भक्त या दिवशी दोन्ही देवाच्या नावाने जप करतात. ओम नमः शिवाय आणि ओम नमो नारायणाय दोन्ही मंत्राचं स्मरण केल्याने मन आणि आत्मा पवित्र होतो. संध्याकाळी दीपदान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. मंदिरात, नदीकाठी किंवा घराच्या अंगणात दिवे लावले जातात. या दिवशी जो दिवा लावतो त्याच्या जीवनातील अंधार नाहीसा होतो आणि त्यांच्या घरात लक्ष्मी वास करते. या दिवशी उपवास करणं फारच शुभ असतं. काही भक्त पूर्ण दिवस निर्जळ उपवास ठेवतात तर काही फळाहार घेतात. संध्याकाळी आरतीनंतर प्रसाद घेऊन उपवास संपवतात. या दिवसाचं विशेष महत्त्व, या दिवशी केलेली पूजा, उपवास, दान आणि जप अत्यंत फलदायी असतात. जो भक्त या दिवशी श्रद्धेने हरिहर भेटीचा उत्सव साजरा करतो त्याचं आयुष्य सुख, शांती, समृद्धीने भरतं आणि मृत्यूनंतर त्याला वैकुंठ म्हणजेच मोक्ष प्राप्त होतो. शास्त्रानुसार या दिवशी वैकुंठाचे दरवाजे उघडलेले असतात, म्हणूनच या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य थेट देवापर्यंत पोहोचतं. म्हणूनच या दिवशी वै वैकुंठ चतुर्दशी म्हटलं जातं. अनेक ठिकाणी या दिवशी भव्य सोहळे होतात. वाराणसी, पंढरपूर, नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि रुद्रेश्वर येथे हजारो भक्तांची गर्दी असते. या ठिकाणी दोन्ही देवांच्या मूर्ती एकत्र आणून हरिहर भेटचे प्रतीक दाखवतात. त्यावेळी भजन, कीर्तन आणि दीपमाळा सजवल्या जातात आणि वातावरणात दिव्यता पसरते. या दिवसाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हे दान हे दान आणि सेवा करण्याचं पर्व आहे. गरिबांना अन्नदान करावं, पक्ष्यांना पाणी आणि अन्न द्यावं, गाईला अन्न देणं किंवा तिला पहिली पोळी अर्पण करणं याचं खूप पुण्य मिळतं. या दिवसाचं सार म्हणजे भक्तीमध्ये भेदभाव नाही, देवांमध्ये मतभेद नाही. जिथे श्रद्धा आहे तिथे प्रेम आहे, तिथे देव आपोआप भेटतात. हीच आहे खरी हरिहर भेट. ही रात्र आहे भक्तीची रात्र, ही रात्र आहे एकत्वाची रात्र आणि ही रात्र आहे प्रेम आणि देवी शक्तीचा अनुभव अनुभव घेण्याची रात्र. या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आपण सर्वांनी मिळून प्रार्थना करूया की आपल्या जीवनातील सुख, समृद्धी आणि शांती नांदो आणि भगवान विष्णू आणि भगवान शंकर दोघांचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर सदैव राहो. आजची रात्र अत्यंत पवित्र आणि दिव्य मानली जाते, कारण आज म्हणजे वैकुंठ चतुर्दशी. या पवित्र रात्री बारा वाजता अनेक ठिकाणी त्र्यंबकेश्वर मंदिरात आणि इतर पवित्र तीर्थक्षेत्रात हरी आणि हर म्हणजेच भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची भेट होते. या दिवशी भगवान विष्णू स्वतः कैलासावर जाऊन भगवान शंकराला भेट देतात आणि भगवान शंकर भगवान विष्णूला भेटतात. असा सुंदर प्रसंग घडतो. ही रात्र हरिहर मिलन म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान शंकराला तुळशी अर्पण केली जाते आणि भगवान विष्णूला बेलपत्र अर्पण केले जाते, कारण आज दोघे देव एकमेकांना आपले आवडते पूज्यद्रव्य अर्पण करतात. म्हणून या दिवशी भक्त सुद्धा दोन्ही देवांची पूजा एकत्र करतात एकत्र करतात. म्हणतात ना, हरिहर भेटले द्वैत मिटले. म्हणजे विष्णू आणि शंकर यांची भेट म्हणजे जगातील भेदभाव संपणे जगातील भेदभाव संपणे. ही एकतेची, प्रेमाची आणि भक्तीची रात्र आहे. आज मध्यरात्री त्र्यंबकेश्वरासह वाराणसी, उज्जैन आणि इतर पवित्र क्षेत्रात हजारो भक्त हरिहर मिलनाचे दर्शन घेण्यासाठी जमतात. वातावरण मंत्रोच्चाराने, दिव्य प्रकाशाने आणि भक्तीने भरलेले आणि भक्तीने भारलेले असते. म्हणूनच आजची रात्र भक्तीने भारलेले असते. म्हणूनच आजची रात्र जागून भगवान हरी आणि हर यांची एकत्र पूजा करावी, ज्याने आपल्या जीवनातील दुःख, अडचणी दूर होतात आणि दोन्ही देवांचे कृपा आशीर्वाद मिळतात. हरि हर भेट म्हणजे फक्त दोन देवाचा संगम नाही, तर तो आपल्या जीवनातील दोन ऊर्जा संगम दोन ऊर्जाचा संगम आहे. एक जी पालन करते आणि एक जी संहार करते, पण दोन्हीचं अंतिम ध्येय आहे निर्माण करणं. म्हणून हा दिवस आहे निर निर्माणाचा दिवस, नव्या ऊर्जेचा दिवस आणि भक्तीचा दिवस. जय श्री हरी विष्णू, हर हर महादेव. वैकुंठ चतुर्दशीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.